गेवराई काजळा येथे छापा टाकून 20 किलो गांजा जप्त. गेवराई तालुक्यातील काजळा परिसरात कपाशीच्या शेतात छापा टाकून 20 किलो गांजा जप्त केला. ही कारवाई चकलांबा पोलिसांनी आज दिनांक 24 जानेवारी 2024 रोजी दुपारी 2च्या सुमारास केली. शेतमालक नारायण श्रीमंत डोंगरे, वय 48, राहणार काजळा, तालुका गेवराई, जिल्हा बीड याला ताब्यात घेण्यात आले आहे. त्याच्याकडून 2 लाखाचा मुद्देमाल जप्त केला. याबाबत अधिक माहिती अशी, काजळा परिसरातील गट क्रमांक 68 मध्ये कपाशीच्या शेतात गांजाची लागवड केल्याची गोपनीय माहिती चकलांबा पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांच्या सूचनेनुसार चकलांबा पोलिसांनी आज छापा मारला. ही कारवाई चकलांबा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण एकशिंगे, नायब तहसीलदार संजय सोनवणे, मंडळ अधिकारी दत्तात्रेय शेंबडे, पोलीस उपनिरीक्षक तांगडे, पोलीस उपनिरीक्षक इंगळे, हवालदार राम बारगजे, प्रकाश खेडकर, कैलास गुजर यांनी केली. सांगली डिजिटलसाठी नवनाथ आडे, बीड, गेवराई. Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.